आत्तापर्यंत तुम्ही कोकणात खूप प्राचीन मंदिरे पाहिली असणार, पण नऊशे वर्षापूर्वीचे कोकणातील एकमेव असणारे सूर्यमंदिर पाहिले का? तर चला मग अजून एक भटकंतीचे पान उघडून पाहूया. रत्नागिरी जिल्ह्यात kasheli गावात कनकादित्यचे सूर्यमंदिर पाहायला मिळाले. मंदिराची रचना अगदी साध्या पद्धतीची आहे. आतल्या परिसरात फिरताना अगदी प्रसन्न वाटते. कौलारू शैलीतील हे टुमदार मंदिर खूप मस्त आहे. आत प्रवेश गेल्यावर समोर दिसते ते लाकडी कोरी खांब, कमान आणि चौकट. त्यावर केलेले नक्षीकाम अगदी पाहण्यासारखे आहे. आतमध्ये गर्भगृहात समोर सुंदर आदित्याची काळ्या पाषाणामध्ये मूर्ती दिसते. पहाटेच्या वेळी होणाऱ्या काकड आरतीच्या वेळी मूर्तीचे रूप विलोभनीय असते. ही मूर्ती देवघळीच्या बीचवर असणाऱ्या भल्या मोठ्या गुहेमध्ये सापडली. असे का? तर यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलवर पूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर नक्की माझ्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा.